पन्हाळगडापासून काही अंतरावर वाटेत सिद्धीच्या सैन्याने महाराजांना घोडखिंडीत गाठले आणि हाताघाईची लढाई सुरू झाली. तेव्हा महाराजांचे विश्वासू पराक्रमी सरदार बाजी प्रभू देशपांडे यांनी महाराजांना विनंती केली की त्यांनी विशालगडाकडे पुढे कूच करावी आणि खिंडीतील लढाई स्वतः लढतील. विशालगडावर पोचताच तोफांच्या 3 डागण्या ऐकू आल्या म्हणजे महाराज सुखरूप गडावर पोचले असा संदेश मिळेल. बाजीप्रभू देशपांड्यांनी वचन दिले की जोपर्यंत तोफांचे 3 आवाज ऐकू येणार नाहीत तोपर्यंत सिद्धी जोहरला खिंडीमध्येच आम्ही झुंजवत ठेवू. महाराजांना ते पटेना, पण बाजींच्या विनंतीवजा हट्टापुढे त्यांनी यास मान्यता दिली आणि विशालगडासाठी कूच केले. बाजींनी सिद्धीच्या सैन्याला रोखून धरण्यासाठी प्रयत्नांची शर्त केली, पण संख्येने कितीतरी पटीने अधिक सैन्यापुढे बाजीप्रभूंनी प्राणांची बाजी लावली. ते स्वतः प्राणांतिक रीतीने घायाळ झाले. शेवटी सैनिकांनी मृत्यूपथावर असलेल्या घायाळ बाजींना एके ठिकाणी आणून बसवले, पण बाजींचे प्राण कानाशी साठले होते. थोड्या वेळा